आमच्या छोट्याच मागण्या आहेत, आम्ही काय एवढ्या मोठ्या मागण्या घेऊन गेलो नाही. आम्हाला एकसष्ट सालचा पुरावा जो जातीच्या दाखल्यासाठी लागतो तो एक त्यांनी रद्दबदल करावा. आणि दुसरे आम्ही एस सी एस टीची तर मागणी करतोय आम्ही, आम्हाला का कर्नाटक वगैरे या धर्तीवरती देण्यात यावं म्हणून. पण आमचं म्हणणं आहे की ते त्यांच्यामधलं न काढून देता आम्हाला एक संविधानिक आरक्षण द्या, जेणेकरून आज आमच्या वडार समाजाची स्थिती फार बेकार झालेली आहे.
तीन पोटजाती आहेत. या तीन पोटजातीमध्ये एक गाडीवडार, एक मातीवडार आणि पात्रवट. गाडीवडार हा दगडं फोडून गाडीनं माल वाहतूक करतो, मातीवडार हा मातीची कामं करतो आणि पात्रवट हा ग दगडाचं घडण्याचं काम करत असतो. पण हा आमचे तिन्ही पोटजाती बऱ्यापैकी शिक्षणापासून वंचित राहिल्यामुळं हे ह्यांचं जीवन अंधकारमय झालेलं आहे.
मुलं एवढी शिकून सुद्धा जर जाती दाखले किंवा एस सी एस टीमध्ये आता आंध्र, बिहार, पश्चिम बंगाल हे सगळे तिकडं आमचे एस सी एस टीमध्ये त्यांचा समावेश आणि इथं महाराष्ट्रात असं का नाही होतोय?
कोण म्हणतोय देणार नाही? वडार समाज एकजुटीचा, वडार समाज एकजुटीचा.
महाराष्ट्रातील एक कोटी वडार समाजाचा राजकर्त्यांनी मतदार म्हणूनच फक्त वापर करून घेतलेला आहे. त्यांना आज सगळ्यात आरक्षण मिळालं नाही आहे. हे आरक्षण मिळावं यासाठी मोठे भव्य त्यांनी मोर्चा काढलेला आहे. शशिकांत कोरे, Bharat for Indiaसाठी सातारा.